हॅलो यूट्यूब फॅमिली, तर तुम्हाला नवनवीन अपडेट्स बघायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक, कमेंट, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण तुम्हाला महत्त्वाचं काही मिळालं असेल माझ्या व्हिडिओमध्ये तर सबस्क्राईब नक्की करा आणि मला सपोर्ट नक्की करा. लाडकी बहिणीचा योजनेचा जुलैचा हप्ता उशिराने येणार आहे. याच दिवशी मिळणार 1500. सध्या जुलै संपायला 6 दिवस बाकी आहे, त्यामुळे 24 जुलैपासून हप्ता जमा व्हायला सुरुवात असेलच. शासनाने अजून अधिकृत तारीख सांगितलेली नाही, पण नक्कीच महिन्याच्या अखेरपर्यंत पैसे जमा होतील. या योजनेचा लाभ फक्त पात्र महिलांनाच मिळणार, काही महिलांना हा लाभ मिळणार नाही. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल, इतर सरकारी योजनेचा लाभ घेत असेल तर, आणि एका कुटुंबातील 2 महिलांनी अर्ज केलेला असेल, काही अर्जामध्ये चुकीची माहिती किंवा अडचणीमुळे अडथळा झालेला असेल, वय 21 ते 65 वर्ष मर्यादापर्यंत. ही तपासणी उत्पन्नाच्या मार्फत पूर्ण केली जाते. या योजनेसाठी कोण पात्र असणार? तर वय 21 ते 65 वर्ष असायला पाहिजे. वय ना, सॉरी, उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. इतर योजनेचा लाभ न घेतलेला पाहिजे आणि कुटुंबाची माहिती आणि बँक पासबुक हे आधार लिंक केलेलं पाहिजे. हे सगळे डॉक्युमेंट्स तुमचे बरोबर असतील तर तुम्हाला नक्की येणारा हप्ता लवकरच मिळणार. फक्त लाडकी बहिणींना आर्थिक मदतीसाठी योजना ही काढली नाही, तर त्यांना आत्मनिर्भर. दिवाळीपर्यंत ही नगद राशी वाढणार अशी पुष्टी करण्यात आलेली आहे. ऑगस्टपासून 7 ऑगस्टपर्यंत लाडके बहिणाचे 13वे हप्ते DBT मार्फत बँकेत जमा होणार.